नमस्कार. स्त्री जन्माची कहाणी तशी फार काही बदलली नाही. पूर्वापार ती तशीच चालत आली आहे. पूर्वीही ती तशीच होती, आजही तशीच आहे. ती झगडले स्त्रीमुक्तीसाठी, स्त्री स्वातंत्र्यासाठी. काही कायदेही झाले, पण फारसा काही फरक पडला नाही. म्हणूनच एक कविता. तसा फारसा काही फरक पडलाच नाही. कवितेचं नाव आहे तसं फारसं काही बदललंच नाही. ती शिवबाची धीरोदात्त जिजाई, ती शिवबाची धीरोदात्त जिजाई, ती लढवई झाशीची राणी, ती सर्वांची लाडकी बहिणाई, ती शिक्षणयात्री क्रांतीज्योती सावित्रीबाई. ती शिवबाची धीरोदात्त जिजाई, ती लढवई झाशीची राणी, ती लाडकी बहिणाई, ती शिक्षणयात्री क्रांतीज्योती. तिनं घेतले आकाशात भरारी, तिनं घेतले आकाशात भरारी, सिद्ध केलंय खणखणीत हुशारी. तिनं घेतले आकाशात भरारी, सिद्ध केले खणखणीत हुशारी. ती दिसते व्यस्त जागोजागी, ती दिसते व्यस्त जागोजागी, झुंजार यशोमती. तिनं उमटवलाय हरेक क्षेत्रात स्वतःचा अमीट ठसा. तिनं उमटवलाय हरेक क्षेत्रात स्वतःचा अमीट ठसा. आहेच ती प्रत्येक कुटुंबाचा कणा. ती तेव्हाही तशीच होती, ती तेव्हाही तशीच होती, सोशिक आणि सहनशील. आजही तशीच आहे सृजनशील आणि क्षमाशील. आजही ती तशीच आहे, आघात निमूटपणे सहन करणारी, उंबरठ्याच्या आत भोगत राहणारी. आजही ती सोसते बरंच काही. अजूनही भर सभेत हाक येते द्रौपदीची. आजही ती सोसते बरंच काही, अजूनही भर सभेत हाक येते द्रौपदीची. अजूनही कुठे कुठे ती जळते, अजूनही कुठे कुठे ती जळते, कधी आतून तर कधी बाहेरून, तडफडते सडते घराघरातून.
तसा काही फार फरक पडलाच नाही तिच्या जगण्यात, पूर्वीही आणि आताही. तीच सल, तीच वेदना, तोच छळ, तेच हाल, तेच भोग, सगळं आहे तसंच आहे. फरक फक्त काळाचा आहे. वाटा बदलल्या, वाटा बदलल्या, रस्तेही चांगले रुंद गुळगुळीत झाले. अजूनही ती धावतेय, पळते जीवाच्या आकांताने अनेकांच्या नजरा चुकवत. अजूनही तशाच आहेत जखमा आणि व्यथा, तसं फार काही बदललंच नाही. कुठची स्त्रीमुक्ती, कसलं स्त्री स्वातंत्र्य? ती लढतेच आहे अजूनही स्वतःच्या सुरक्षेसाठी. कुठची स्त्रीमुक्ती, कसलं स्त्री स्वातंत्र्य? ती लढतेच आहे अजूनही स्वतःच्या सुरक्षेसाठी. तसं फारसं काही बदललंच नाही. तसं फारसं काही बदललंच नाही, तरीही ती घडवतेच आहे अनेक पिढ्यांना, जगवतेच आहे अनेक जीवांना. तसं फारसं काही बदललंच नाही, तरीही ती घडवतेच आहे अनेक पिढ्यांना, जगवतेच आहे अनेक जीवांना. तसं फारसं काही बदललंच नाही, तसं फारसं काही बदललंच नाही. धन्यवाद.